सन्मान्य अध्यक्ष, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की माझा सांगली जिल्हा पश्चिम महाराष्ट्र येतो. 772 गावांचा मिळून सांगली जिल्हा तयार होतो, त्यामध्ये 10 तालुके आहेत. जिल्ह्याचा सर्वांगीण विकास कसा करायचा त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं मला सांगली जिल्हा आज कसा आहे मला हे सांगणं महत्त्वाचं आहे. आजही 10 तालुक्यांमधले 6 तालुके दुष्काळग्रस्त भागांमध्ये येतात. नवे नव्हे तर जिल्ह्यामध्ये 6 नद्या असून सुद्धा ही शोकांतिका म्हणावी लागेल अध्यक्ष महोदय. आजही सांगली जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी नवे नव्हे तर राजकारणात व्यक्तिमत्व, राजकारणात आर्थिक सामाजिक क्षेत्रात खूप खूप महत्त्वाची. आपण जर इतिहासामध्ये पाहिलं तर पठ्ठे बापूराव असतील, त्याचबरोबर बाबासाहेब पुरंदरे असतील, अशी दिग्गज व्यक्तिमत्व या ठिकाणी होऊन गेली, तरी आज सांगली जिल्ह्याला पाहिजे तसा न्याय भेटत नाही. आजही सांगली जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या समस्या, आता 2000 साली सुरू झालेली संस्था कुठेतरी 2024 मध्ये 7 ते 8 हजार लोकांना रोजगार उपलब्ध करून देते. नवे नव्हे तर एखादी संस्था जी 2024 मध्ये जे जगाला नवीन उदाहरण निर्माण करायचं काम करते ती संस्था आज तुम्ही आम्ही पाहतोय. नवे नव्हे तर इतकंच नाही तर सांगली जिल्ह्यामध्ये आजही ज्यावेळेस आम्ही दरवर्षी कुठे ना कुठेतरी 10 तालुक्यांमध्ये 6 नद्यांमधून जो पूर येतो, आज त्या पुरांमध्ये जर आम्ही विचार करायचा प्रश्न केला अध्यक्ष महोदय, तर आम्हाला लक्षात येतं की राजकारणाच्या पडसाखाली आम्हाला कुठेतरी दाबलं जातं, आमचे प्रश्न कुठेतरी मागे ठेवली जातात आणि वाळू तस्करांच्या माध्यमातून नदीतून वाळू तस्करी केली जाते आणि त्यामुळे आज नदीला महापूर येतोय. आजही सरकारच्या पाहिजे तितक्या योजना, माझा महाराष्ट्र 1 मे 1960ला एक नवीन स्वराज्य निर्माण झालं आणि हे महाराष्ट्राचं स्वराज्य आजही 2024 झालं, परंतु आज ते सुराज्य होऊ शकलं नाही. याच्या कमतरता आज सांगलीच्या जनतेनं पाहून घेतल्या पाहिजे आणि त्याच्याच माध्यमातून आज सांगलीला नवीन नेतृत्व कर्तृत्व निर्माण करण्याची संधी या ठिकाणी सांगलीतून मिळाली पाहिजे. मात्र दुष्काळ झाला, आरोग्य झालं, आजही माझ्या सांगलीमध्ये जसं की विद्येचं माहेरघर पुण्याला म्हटलं जातं, त्यातून 200 किलोमीटरवरती सांगली आहे, परंतु आजही सांगलीमध्ये पाहिजे तसं शिक्षण व्यवस्था मिळत नाही. कुठेतरी एखाद्या व्यक्तिमत्वानं, एखाद्या माणसानं पुढं यावं, आरोग्य क्षेत्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये काम करावं, त्यालाही कुठेतरी समाजातून पाठपुरावा. आता तर राजकारणासाठी कोणीतरी त्याला दबाव पाहतं, नेतृत्वाच्या जोरावरती कर्तृत्व निर्माण करून, सगळ्यांनी ध्यानात असावं, नेतृत्वाच्या जोरावरती कर्तृत्व निर्माण करून देवत्वावर पोहोचता येतं. याचं सर्वत्र उदाहरण म्हणजे माझ्यासमोर असलेली प्रतिमा.